पुरोगामी महाराष्ट्राची मान शर्मेनं खाली जावी असं प्रकरण सध्या महाराष्ट्रात गाजतंय आणि त्यामागचं कारण म्हणजे वैष्णवीची आत्महत्या. जगातला कुठलाही माणूस आत्महत्येपर्यंत सहजासहजी जात नाही, इतकं टोकाचं पाऊल कधी उचलत नाही. आणि ज्यावेळेस उचलतो ना त्यावेळेस त्याच्या पाठीमागं अनेक कारणं असतात. नको हा मला जीव अशी ज्यावेळेस परिस्थिती येते ना त्याच वेळेस वैष्णवीसारख्या अनेक अभागी स्त्रिया सासूरवाशिनी गळ्याला दोर लावतात. या आत्महत्या आज होत आहेत का? नाहीत. या पुरुष सत्ताक व्यवस्थेमध्ये हे कायमच घडत आलेलं आहे. पूर्वीच्या काळी बायका विहिरीवर जायच्या, विहिरीत पडून फुगलेल्याच वर आलेल्या, फुगून वर आलेल्या दिसायच्या, कुणी आडजवळ करायच्या. त्यानंतरच्या काळामध्ये स्टोवला हवा मारता मारता स्टोवचा भडका उडाला आणि सासूरवाशीन जळाली अशा बातम्या यायच्या. पण तिचा शोध कुणी घेतला का हो? त्याच्या पाठीमागं काय कारण होतं? कुणी शोध घेतला नाही. कारण ह्या पुरुष सत्ताक व्यवस्थेमध्ये स्त्रीला कायम भोगाची वस्तू, त्यागाची वस्तू असंच समजलं गेलेलं आहे. तिनं सगळं सहन केलं पाहिजे, कुणाला सांगितलंही नाही पाहिजे. अशा ह्या सगळ्या वातावरणात सगळ्या स्त्रिया भरडल्या गेल्या. या ज्यांच्या वाट्याला चांगलं सासर आलं, चांगला नवरा आला, चांगले सासू सासरे आले, त्या नशिबान म्हणायच्या. पण त्यांचं रडणं, त्यांचं कुडणं कोण मांडणार? आज एक वैष्णवी समोर आली, अशा असंख्य वैष्णवी आहेत. फक्त समाजाच्या लाजे काजेस्तव त्या पुढे येत नाही इतकंच. फार वाईट आणि विदारक परिस्थिती आहे. हा माझ्या हातात जो मोबाईल आहे हा साधारणतः 2008, 9, 10 सालातला होता आणि आमच्याच तालुक्यात घडलेली घटना आहे की लग्नात सगळं दिलं, हुंड्याच्या स्वरूपात रक्कम दिली गेली, सोनं नाणं दिलं गेलं, बस्ता झाला, पण लग्नाच्या वेळेस नवरदेव ऐन वेळेला रुसून बसला आणि त्याचं कारण होतं हा छोटासा मोबाईल. जसं पूर्वीच्या काळी रेडिओ किंवा घड्याळ दिलं नाही तर नवरदेव रुसायचे, हा छोटासा मोबाईल दिला नाही म्हणून तो नवरा रुसून बसला हो. त्याच्या आईवडिलांनी सुद्धा त्याला समजून सांगितलं नाही. ही किती वाईट गोष्ट आहे. एका मोबाईलसाठी अरे लाख मोलाचा, करोड मोलाचा जीव 20-21 वर्ष वाढवून ते आईवडील तुमच्या हाती सोपवतात, कन्येचं दान करतात आणि तुम्ही ह्या किरकोळ मोबाईलसाठी रुसून बसता.
अशा अनेक घटना आहेत. वस्तूवरून सुनेला मारहाण करायची, पैशावरून सुनेला मारहाण करायची, मूलबाळ होत नाही म्हणून सुनेला डागण्या द्यायच्या, हे सातत्यानं चालू आहे. एक भाकर तीन चुली लिहिल्यानंतर मला अनेक स्त्रियांचे फोन आले. 3850 अभिप्रायांपैकी 2200हून अधिक अभिप्राय महिलांचे, स्त्रियांचे आहेत, अगतिक स्त्रियांचे आहेत. आयुष्यातल्या पहिल्या आंघोळीपासून ते शेवटच्या आंघोळीपर्यंत ज्या स्त्रियांच्या वाट्याला संघर्ष आला, परवड आली, अवहेलना आली, तरीही त्या न हारता न डगमगता लढतच राहिल्या, अशा जगातल्या सगळ्या लढाऊ स्त्रियांना एक भाकर तीन चुली ही कादंबरी समर्पित केलेली आहे. आणि ह्यामध्ये हेच मांडलेलं आहे की एक स्त्री, ती अशिक्षित असू द्या, अडाणी असू द्या, पण ती जर का जिद्द, चिकाटी आणि लढाऊपणा अंगी असेल तर ती कुठल्याच संकटासमोर झुकू शकत नाही. आणि नेमकं हेच अनेक वाचकांना आवडलं, अनेक वाचकांना आवडलं. मग त्यात अनेक स्त्रियांचे मला फोन आले की सर, माझे असंच होतं, मला सासू सासऱ्यांनी त्रास दिला, मला नवऱ्यानं त्रास दिला. एक फोन तर असा होता की तिला 6 वर्ष टॉर्चर केलं गेलं की कारण तिला मूल होत नाही, आणि शेवटी तिनं हे सिद्ध करून दाखवलं की माझा नवराच नपुसक आहे. मेडिकल रिपोर्ट, सरकारी रिपोर्ट घेऊन कोर्टात तिनं सिद्ध केले आणि त्यानंतर ती वेगळी झाली. अशा अनेक आहेत, अनेक गोष्टी आहेत. बायकोच्या चारित्र्यावर संशय घेणारा नवरा बायकोला म्हणाला की तू सारखं मोबाईलमध्ये काय बघतेस, सारखं फेसबुकवर काय बघतेस. पण त्याच बायकोनं ज्या वेळेस त्या नवऱ्याला विचारलं की बाबा रे, मी बघते हे ठीक आहे, पण तू घरादारात, घरात आल्यानंतर, घरातून बाहेर जाताना, ऑफिसमध्ये किंवा गाडीत बसल्यानंतर सुद्धा सातत्यानं मोबाईलमध्ये, व्हॉट्सअपमध्ये बघत असतो, त्यावेळेस मी तुला हा प्रश्न विचारला तर बस एकच कारण झालं, पुरुषी अभिमान, पुरुषी स्वाभिमान दुखावला आणि तिथं त्यांचं विभक्त होणं आलं. काय काय कारण आहेत, किती कारण आहेत. म्हणजे बघा, स्त्रीनं बाहेरची नोकरी केली पाहिजे, घरी येऊन पोरांचं केलं पाहिजे, नवरा बायको स्वतःचंही केलं पाहिजे, सासू सासऱ्यांचंही केलं पाहिजे, आणि त्यात बाहेरून आलेल्या पाहुण्या रावळ्यांचंही केलं पाहिजे. पण नवरा मात्र नोकरीच करणार, घरी येणार, हातपाय धुवून बरमुडा घालून घरात बसणार. खेडेगावाकडे काय आहे? हेच आहे. स्त्रीच्या कष्टाला शून्य किंमत आहे. ती कशी? घरातलं तुम्ही रांधा वाढा, उष्टी काढा, पोरांना पाजा, लांबून पाणी आणा विहिरीवरून, सगळं घरातलं करा, पण त्या कष्टाला, त्या कामाला स्त्रीच्या शून्य किंमत असते. का? जोपर्यंत ती शेतात जाऊन राबत नाही 8-9 तास उन्हात अनात पावसात, तोपर्यंत त्या स्त्रीच्या कष्टाला किंमतच नाही.
अशा ह्या एकूण पुरुष वर्चस्ववादी व्यवस्थेमध्ये, पुरुष सत्ताक सिस्टममध्ये स्त्री कायम भरडली जाते, कायम भरडली जाते. काळ कुठलाही असो, पूर्वीचा काळ असो, आत्ताचा काळ असो, हे भरडलं जाण्याचं जे प्रमाण आहे, हे स्वरूप आहे, हे फक्त बदलत गेलंय, बाकी काही नाही. स्त्री भरडलीच जाते. अनेक स्त्रिया आहेत ज्या हतबल झालेल्या आहेत, लढण्याची उमेद हरवून बसलेल्या आहेत आणि मग टोकाचं पाऊल म्हणून वैष्णवीसारखी एखादी घटना घडते आणि मग सगळा समाज हळहळतो. पण याच्यासाठी ठोस पावलं उचलण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे याच्यावर कुणीही विचार करत नाही. बातम्यावर बातम्या, बातम्यावर बातम्या, हे असं झालं तसं झालं असा म्हणणारा समाज पुढे येतो. परंतु ह्या हुंड्याच्या पोटी बळी जाणारी अनेक स्त्रिया कुणाला दिसत नाही. केलाय का कधी विचार? केलाय कधी विचार? त्यामुळं माझ्या लग्नाची जी गोष्ट आहे, माझ्या वाढदिवसाच्या अनुषंगानं मी जी टाकली होती ती एकदा तुम्ही नक्की पाहिली पाहिजे, वाचली पाहिजे. ती कुठल्याही काळाला लागू होते, कुठल्याही काळाला लागू होते. सगळ्यांना विनंती आहे की तुमच्या बहिणी बाळा केवळ तिला सुख लाभावं म्हणून लाखो करोडो रुपये देऊन, हुंडा देऊन श्रीमंतांच्या गळ्यात बांधू नका. एखाद्या गरीब होतकरू निर्व्यसनी पोराला तुमची बहीण, तुमची लेक द्या, तिथं ती सुखात नांदेल, खूप सुखात नांदेल. मी असं म्हणत नाही की सगळ्या श्रीमंत घरांमध्ये असं घडतं, पण ज्या घरात नीतिमत्ता नाही किंवा नीतिमत्तेनं आलेला किंवा कष्टानं आलेला पैसा नाही, तिथंच अशा घटना घडू शकतात. कारण पैशाची हाव ही न संपणारी हाव असते आणि त्यातूनच असे प्रकार घडतात असं माझं ठाम मत आहे. त्यामुळं भावांनो, एक विनंती आहे की हुंडा देऊ नका, हुंडा घेऊ नका, नाहीतर अशा अनेक वैष्णवी आत्तापर्यंत मरत आल्यात आणि इथून पुढे जळत राहतील, एवढीच विनंती करतो. धन्यवाद.